भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. भगवान बिरसा मुंडा यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आजच्या Palghar नगर परिषदेच्या या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आणि आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री माननीय रवींद्र चव्हाणजी, राज्याचे वनमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री गणेश नाईकजी, आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर हेमंत सवराजी, या ठिकाणी उपस्थित आमदार हरिश्चंद्र भोये, आमदार राजन नाईक, आमदार स्नेहाताई दुबे, आपले जिल्हाध्यक्ष भरत राजपूत, आपले आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री कैलास म्हात्रे, मंचावर उपस्थित श्री प्रकाश निकम, सुशील अवसरकर, तेजराज हजारी, जयेश आव्हाड, अरुण माने, वीणाताई देशमुख, सुरेश जाधव, अशोक वडे, संजय पाटील, तुषार संखे, लक्ष्मीताई हजारी, प्रज्ञाताई पाटील, प्रशांत संखे, आपले नगरसेवक पदाकरता उभे असलेले सर्व आपले उमेदवार आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज आपल्या Palghar नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी आपल्यामध्ये आलो आहे आणि या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्यामध्ये आलो असताना मी कोणावर टीका टिप्पणी करण्याकरता आलेलो नाही, मी कोणाला उत्तर देण्याकरता आलेलो नाही, मी कोणाचे उणेदुणे काढण्याकरता आलेलो नाही, तर मी या ठिकाणी आलेलो आहे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा विकासाचा संदेश घेऊन विकासाची वाटचाल करण्याकरता मी या Palgharमध्ये आलो आहे. आपल्याला माहिती आहे, Palghar जिल्हा तयार झाल्यानंतर या जिल्ह्याची अवस्था काय होती. याला मुख्यालय नव्हतं, कुठलेही या ठिकाणी ऑफिसेस नव्हते, मुख्यमंत्री म्हणून मी निर्णय घेतला, आपण जर यापूर्वी झालेल्या जिल्ह्यांची अवस्था बघितली, 20-20 वर्ष त्या जिल्ह्यांमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर तयार होऊ शकलं नाही. पण मी त्यावेळी निर्णय घेतला आणि सिडकोला सांगितलं की सिडकोने तात्काळ या ठिकाणी सर्व प्रकारचे जिल्हा मुख्यालयाच्या निमित्ताने जे कार्यालय आहेत ते कार्यालय तयार केले पाहिजेत. त्या संदर्भातलं त्याचं डिझाईन आपण तयार केलं आणि आज मला सांगताना आनंद वाटतो, आपल्या देशामध्ये सर्वात चांगली जिल्हा मुख्यालयाची कार्यालय जर कुठे असतील तर ती या पालघरमध्ये या ठिकाणी आहे. आपण सातत्याने ही सगळी कार्यालय या ठिकाणी तयार करून घेतली आणि या जिल्ह्याला आकार देण्याचा एक प्रयत्न आपण केला. आज खासदार साहेब सांगतात ही गोष्ट खरी आहे, Palghar हा देशातला सर्वाधिक वेगाने विकसित होणारा जिल्हा आहे. आज आपण पालघरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारची कामं हातामध्ये घेतली आहेत. आपल्याला कल्पना आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण रस्त्यांची कामं हातामध्ये घेतलेली आहेत, मेडिकल कॉलेजचं काम हातामध्ये घेतलं आहे, सिव्हिल हॉस्पिटलचं, महिला हॉस्पिटलचं काम हे आपण त्या ठिकाणी पूर्ण करतो आहोत. वेगवेगळ्या प्रकारची कामं घेतली असताना या जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मितीच्या दृष्टीनं आपण वाढवणसारखं एक बंदर या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी 1 लाख कोटी रुपये खर्च करून देशातलं सगळ्यात मोठं आणि जगातलं पहिल्या 10 मधलं बंदर याच Palghar जिल्ह्यामध्ये बनवण्याचा निर्णय घेतला. आणि हे बंदर तयार करत असताना काही अटी आपण टाकल्या. पहिली अट आपण ही टाकली की बंदर तयार करत असताना आमचे मासेमारी करणारे जे मच्छीमार बांधव आहेत यांच्या रोजगारावर कुठलीही गदा येता कामा नये, किंबहुना त्यांना चांगलं फिशिंग हार्बर मिळालं पाहिजे, त्यांना नवीन प्रकारच्या बोटी मिळाल्या पाहिजेत, त्यांना डीप सी फिशिंग करता आलं पाहिजे, त्यांना पारंपरिक पद्धतीचंही त्या ठिकाणी फिशिंग करता आलं पाहिजे. अशा प्रकारच्या अटी टाकून आपण एकीकडे मासेमारी करणाऱ्या आमच्या बांधवांना त्या ठिकाणी प्रोटेक्शन दिलं आणि दुसरीकडे आपण हे सांगितलं की पालघरमध्ये या जिल्ह्यामध्ये जर बंदर होत आहे आणि या वाढवण बंदरामुळे 10 लाख रोजगाराची निर्मिती एकट्या या Palghar जिल्ह्यामध्ये होणार आहे.
मी त्यांना अट टाकली की Palghar जिल्ह्यामध्ये रोजगाराची निर्मिती आणि देशभरातले लोक तुम्ही जर त्यामध्ये रोजगाराकरता आणाल तर आम्हाला चालणार नाही. पहिला क्रमांक हा भूमिपुत्रांनाच मिळाला पाहिजे. या Palghar जिल्ह्यातल्या आमच्या तरुण तरुणींना तुम्ही पहिले रोजगार द्या, मग महाराष्ट्रातल्या इतरत्र लोकांना किंवा कुठनं आलेल्या लोकांना तुम्ही रोजगार द्या. अशा पद्धतीनं आज आपण 56 कंपन्यांसोबत करार करून स्थानिक भूमिपुत्रांना प्रशिक्षण देणं सुरू केलं. पुढच्या काळामध्ये, पुढच्या 3 ते 4 वर्षामध्ये बंदराची निर्मिती होईल, त्यावेळी आपल्या प्रशिक्षित भूमिपुत्रांची फौज हे आपण तयार ठेवू आणि मोठ्या प्रमाणात आपल्याच तरुणांना तरुणींना या ठिकाणी रोजगार मिळेल. आज आपण पाहू शकतो, आपण या Palghar जिल्ह्यामध्ये आता एक नवीन एअरपोर्ट देखील तयार करतो. या ठिकाणी देशातला पहिला ऑफशोर एअरपोर्ट हा याच Palghar जिल्ह्यामध्ये आपण तयार करतो आणि त्याचसोबत Mumbai कोस्टल रोडची कनेक्टिव्हिटी ही देखील आपण विरारपर्यंत, तिथनं डहाणूपर्यंत ही नेण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे हा जिल्हा Mumbai शी देखील कनेक्ट करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. बंधू भगिनींनो, मी नेहमी सांगतो, आता तिसरी Mumbai तर आम्ही नवी Mumbai ला तयार करणार आहोत, पण चौथी Mumbai ही या Palghar जिल्ह्यामध्ये तयार होणार आहे. इतकं पोटेन्शियल या Palghar जिल्ह्याचं आहे. आणि हे करताना या जिल्ह्याचं जल, जमीन, जंगल हे जे नैसर्गिक वैविध्य आहे त्या नैसर्गिक वैविध्याला कुठेही बाधा न पोचवता या Palgharचा विकास करणं, अशा पद्धतीनं विकासाचा आम्ही आराखडा तयार केला आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आमच्याकडे काम आहे, आमच्याकडे कार्यक्रम आहे, आमच्याकडे सांगायला गोष्टी आहेत आणि म्हणून कोणावर टीका कशाला करायची? आम्ही पॉझिटिव्ह वोट मागण्याकरता आलो आहे. एक नगरपालिका आम्हाला अशी तयार करायची आहे की जी जनसामान्यांच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करणारी असेल. आता तुम्ही विचार करा, आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी नेहमी सांगतात की आपल्या देशांमध्ये शहरांकडे सर्वाधिक दुर्लक्ष आपण केलं. गावातले लोक शहरात येत होते, पण आपण शहरीकरणाला अभिशाप समजत होतो. शहरांमध्ये अन्न, वस्त्र, निवारा होता, शहरांमध्ये शिक्षण, आरोग्य, रोजगार होता. गावातनं लोक आले, शिक्षणाकरता आले, रोजगाराकरता आले, आरोग्य सेवेकरता आले, पण त्यांच्याकरता राहायला जागा नव्हत्या. अतिक्रमणं झाली, झोपडपट्ट्या तयार झाल्या, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, भुयारी गटाराची व्यवस्था नाही, नाल्यांमधनं घाण व्हायला लागली, आपले तलाव, आपल्या नद्या, आपल्या खाड्या या पूर्णपणे प्रदूषित झाल्या.
आणि लोकांमध्येही जीवनमान खाली गेलं, आजार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बळावले. आपण केवळ शहरांचं नियोजन केलं नाही, म्हणून आज शहरामध्ये राहणाऱ्या लोकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. <clears throat> आणि म्हणून आपल्या मोदीजींनी सांगितलं, शहरीकरणाला तुम्ही अभिशाप मानू नका, शहरीकरणाला तुम्ही संधी माना. देशाच्या GDPच्या 65% GDP हा शहरांमध्ये तयार होतो, त्यामुळे रोजगाराची संधी पण शहरामध्ये तयार होते. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, शहरं चांगली करा, पिण्याचं पाणी, सांडपाणी, गटारीची व्यवस्था, चांगले रस्ते, चांगले दिवे, चांगली उद्यानं, चांगली तलावं, हे सगळं शहरांमध्ये तयार झालं पाहिजे. आणि एवढंच सांगून ते थांबले नाहीत, तर भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा या देशामध्ये मोदीजींनी अटल अमृत मिशन तयार केलं आणि लाखो कोटी रुपये शहराच्या विकासाकरता आपल्याला त्या ठिकाणी दिले. प्रत्येक शहरात घरोघरी पिण्याचं स्वच्छ पाणी पोचलं पाहिजे. शहरातला जो मैला आहे, घाण पाणी आहे, हे सगळं भुयारी गटाराच्या माध्यमातून STP पर्यंत गेलं पाहिजे. STP मध्ये त्या पाण्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, त्यातला मैला बाजूला होऊन त्यातलं खत तयार झालं पाहिजे, त्यातलं चांगलं पाणी हे नदी नाल्यांमध्ये गेलं पाहिजे, नदी नाल्याचं प्रदूषण बंद झालं पाहिजे. या पद्धतीनं या ठिकाणी अमृतच्या माध्यमातून एक मोठी योजना मोदीजींनी आपल्याला दिली. चांगल्या पक्क्या रस्त्यांची योजना दिली, हरित पट्टे तयार करणं, उद्यानं तयार करणं, वेगवेगळ्या प्रकारे दवाखाने आणि शाळा तयार करणं, अशा अनेक योजना दिल्या. आणि त्या सगळ्या योजना आणि राज्य सरकारच्या योजना मिळून आपली शहरं बदलण्याचा प्रयत्न आम्ही सुरू केला. आज आपण पाहू शकतो अनेक शहरांमध्ये आज मोठ्या प्रमाणात सगळी कामं चाललेली आहेत, पण अजून खूप कामं आपल्याला करायची आहेत. आज मोदीजींचं स्वप्न चांगल्या शहरांचं हे आपल्याला पूर्ण करायचं आहे. शहरामध्ये उच्च जीवनमान आपल्याला उभं करायचं आहे. आणि म्हणूनच या निवडणुकीकडे बघत असताना ज्यावेळी मी आपल्याला कैलास म्हात्रे यांच्यासारख्या एका अनुभवी अशा आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला मतदान करा म्हणतो, ज्यावेळी आमच्या नगरसेवकांना मतदान करा म्हणतो, त्यावेळी आम्हाला खुर्च्या तोडण्याकरता नगर परिषद नको आहे, केवळ आपला झेंडा लावण्याकरता नगर परिषद नको आहे, तर आम्हाला या शहरातल्या शेवटच्या माणसाच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याकरता, त्याच्या जीवनात परिवर्तन करण्याकरता आम्हाला या ठिकाणी ही नगरपालिका आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. आज बंधू भगिनींनो, आपण पाहू शकता इतक्या वेगानं Palghar नगरपालिकेचा भाग वाढतोय. कदाचित पुढच्या काळामध्ये ज्या काही या ठिकाणी वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज तयार होत आहेत त्या बघितल्यानंतर या नगरपालिकेचं लवकरच महानगरपालिकेत देखील काही वर्षांनी आपल्याला रूपांतर करावं लागेल. इतक्या वेगानं हे काम वाढत आहे. पण एकीकडे शहर वाढतच राहिलं आणि त्याला काहीच सोयी दिल्या नाहीत तर कसं चालेल? आणि म्हणून या वाढत्या Palgharला सगळ्या सोयी झाल्या पाहिजेत. त्याची जी वाढ आहे ही वाढ ही सूज असू नये. अंगावर सूज आली तर अंग कसं दिसतं ते चांगलं दिसत नाही, पण मसल झाला तर माणूस मजबूत वाटतो. तशी सूज असू नये तर नियोजित अशा प्रकारचं, सुनियोजित अशा प्रकारचं Palghar तयार करायचं आहे. आणि हे जर तयार करायचं असेल तर हे जे सगळे आराखडे मोदीजींनी, हे जे सगळे आराखडे आम्ही तयार केलेले आहेत, या आराखड्यांवर काम करणारा व्यक्ती हाच आपल्याला या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून पाहिजे, जो आमचे आराखडे या ठिकाणी अस्तित्वात आणेल. अन्य कोणी या ठिकाणी आल्यानंतर या गोष्टीची गॅरंटी देता येत नाही. आम्ही कितीही पैसा तुमच्याकरता दिला तरी तो पैसा जर तुमच्याकडे पोचणारच नसेल तर हा पैसा देऊन फायदा काय आहे? मोदीजींनी अमृत योजनेत सगळ्या योजना मंजूर केल्या आणि या ठिकाणी मात्र त्याच्यामध्ये खोडा घालणारे लोक आले तर काय त्याचा परिणाम होईल? आणि म्हणून मी एक सकारात्मक मत मागण्याकरता आलो आहे. आम्हाला बदल घडवायचा आहे आणि तो बदल घडवण्याकरता आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं कमळाचं बटन दाबून आमच्या कैलास म्हात्रेसारखे आमचे सगळे लोक जर तुम्ही निवडून दिले तर उद्या आपले नाईक साहेब पालकमंत्री आहेत, आपले चव्हाण साहेब या ठिकाणी लक्ष देत आहेत, खासदार साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, मी स्वतः आहे. काही जर यांच्या हातून चूक घडली तर यांचा कान पकडायला देखील आम्ही कमी पडणार नाही. यांच्याकडनं चांगलं काम करून घेऊ हे सांगण्याकरता मी आलो आहे. बंधू भगिनींनो, तुम्ही आमचं काम बघितलेलं आहे. आम्ही जे बोलतो ते करतो. आम्ही केवळ भाषणापुरतं बोलणारे लोक नाही आहोत. तुम्हाला माहिती आहे, तुमच्याच आशीर्वादाने ज्यावेळी या महाराष्ट्रात एक वर्षापूर्वी एक प्रचंड असं बहुमत आम्हाला मिळालं, ते बहुमत मिळाल्यानंतर लोक बोलायला लागले, काही विरोधकही म्हणायला लागले की आता यांना बहुमत मिळालं, आता हे भाजपवाले लाडकी बहीण योजना बंद करणार. एक वर्ष झालं लाडकी बहीण योजना आम्ही बंद केली नाही. आणि बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवा भाऊ आहे ही योजना बंद होणार नाही म्हणजे नाही.
आज शेतकऱ्यांकरता मोफत विजेची योजना असेल, 6,000 रुपये किसान सन्मान योजना असेल, वेगवेगळ्या योजना आम्ही चालू केल्या, त्या सगळ्या योजना आज सुरू आहे. आणि आता तर आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती दीदी बनवायचं आहे. मोदीजींनी सांगितलं आहे आता नुसत्या लाडक्या बहिणी नाहीत तर लखपती दीदी आपल्याला तयार करायचे आहेत. पण हे सगळे कार्यक्रम आपल्याला चालवण्याकरता आपल्या विचाराचे लोक, आपले कार्यक्रम राबवणारे लोक हे या ठिकाणी निवडून द्यावे लागतील. आज आपण पाहतोय, आज आपला Palghar जिल्हा एकीकडे भाजी असेल, फळं असतील, चिकू असेल, अनेक गोष्टींमध्ये एक स्वयंपूर्ण म्हणून आज एक बाजारपेठ म्हणून उदयास येतो आहे. आज Mumbai असेल किंवा देशामध्ये, राज्यामध्ये इतरत्र देखील आज आपल्याकडनं हा सगळा व्यापार सुरू झालेला आहे. लवकरच बुलेट ट्रेन देखील आपल्याकडे सुरू होणार आहे. त्यामुळे एक अतिशय आधुनिक पण त्याचवेळी सामान्यातल्या सामान्य माणसाचं स्वप्न जतन करणारा जिल्हा म्हणून आणि हे नगरपालिका म्हणून आपल्याला तयार करायचं आहे. आम्हाला या ठिकाणी जी अतिक्रमण आहेत ती नियमित करायची आहेत. आम्हाला लोकांना मालकी हक्काचे पट्टे द्यायचे आहेत. याचं कारण मोदीजींनी आम्हाला सांगितलेलं आहे, गाव असो की शहर असो, कोणी झोपडीत राहायला नको, कोणी बेघर असायला नको. प्रत्येक बेघराला आणि झोपडीत राहणाऱ्याला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत पक्क घर हे आम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. आणि म्हणून ही सगळी स्वप्न पूर्ण करण्याकरता मी आपल्याला निवेदन करतो की आपण येत्या 2 तारखेला कैलास म्हात्रे यांच्यासारख्या अनुभवी माणसाला, कैलासजी आमच्या सोबत आले कारण त्यांनी बघितलं ते अशा लोकांसोबत होते की ज्यांना काम करण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, स्थगिती देण्यामध्ये इंटरेस्ट आहे, त्यांना काम करायचंच नाही आहे. पण कैलासजींना काम करायचं होतं आणि म्हणून त्यांनी ठरवलं की काम करणारा राष्ट्रीय विचार कुठला आहे तर तो भारतीय जनता पक्षाचा विचार आहे, जो विचार जनसामान्यांचा विचार करतो. आणि म्हणून आज एक दमदार नेतृत्व या ठिकाणी आपण दिलेलं आहे त्यांना आणि आपल्या सगळ्या नगरसेवकांना निवडून द्या. मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, 2 तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा, 5 वर्ष तुमची चिंता आम्ही करू हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. एक मला आपले पालकमंत्री आणि या जिल्ह्याचे आपले वनमंत्री गणेश नाईक साहेबांनी सांगितलं, मला घाई असल्यामुळे त्यांचं भाषण झालं नाही. या Palghar मध्ये आपल्याकडे जी जागा आहे तिथे 200 एकरावर वन उद्यान हे गणेश नाईक साहेब तयार करतायत. त्यांचं एकदा जोरदार आपण स्वागत करूया.